नमस्कार. आपण आता या ठिकाणी एक चांगल्या प्लॅटफॉर्मवर उपस्थित आहेत, त्यामुळे घरी न राहता इथं राहा. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र आणि आदरस्थान आदरणीय मधुभाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सरपंच महोदय आणि इतर मान्यवर, फिनोलेक्स कंपनीचे जनरल मॅनेजर, आज ग्रामपंचायत सिंदार आणि समर्थ ॲग्रो एजन्सी सिंदार यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्यासाठी आयोजित केलेला हा सुंदर कार्यक्रम महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज आपणास आपले कुलदैवत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज या शिवरात्री दिनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आयोजित केला. प्रथमतः त्यांचे मी आभार मानतो. मित्रांनो, आपण शेती करतोय, जाधव सरांनी आपल्याला सांगितलंय. मी माझ्या चर्चेमध्ये योजना आणि तंत्रज्ञान या दोघांची सांगड एकाच वेळेस घालणार. म्हणजे योजना आणि कोणत्या आणि तंत्रज्ञान कोणतं याचं गलत व्हायला नको. तर आपण ज्या काही अनेक वर्षापासून शेती करतोय, 50 नाही, आपण पारंपरिक पद्धतीने हजारो वर्षापासून शेती करतो. आणि अशा परिस्थितीमध्ये अजून सुद्धा आमच्याकडे एक प्रश्न आहे, मी काय लावू, काय मारू आणि काय टाकू? हा दरवर्षीचा आपला हा प्रश्न आहे. वास्तविक पाहता हे तंत्रज्ञान आहे आणि हे तंत्रज्ञान आपण एक व्यवसाय करतोय आणि ह्या व्यवसायाचं तंत्रज्ञान दरवर्षी करत असताना किमान 5-7 वर्षामध्ये ते अवगत करायला पाहिजे. परंतु आपल्याला 50 वर्ष नाही, शेकडो वर्षापासून आपण ही शेती करत आलेलो आहे. बदलत्या वातावरणात, बदलत्या परिस्थितीनुसार आपण सुद्धा बदललं पाहिजे आणि आपण न बदलल्यामुळे आपण त्या ठिकाणी मागे मागे पडतोय.
परिस्थितीनुसार. तसं उत्पादन जर बघितलं खूप वाढले. कृषी संजीवनी प्रकल्प लागू केलेला आहे. हा प्रकल्प सतत 6 वर्षे चालणारा प्रकल्प आहे. योजनेचंच नाव आहे बदलत्या, म्हणजे त्याची जी आधार आहे तो बदलत्या वातावरणाला अनुकूल. मग योजना जर घ्यायची आहे मग mahadbt भरपूर योजना आहे, मग त्या योजना का नाही घ्यायच्या आपण? त्या योजना आणि या योजना जवळपास सारख्याच आहेत. मग ते नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पच का? आणि आपल्याला तो आवडलेला प्रकल्प आहे. पहिल्या टप्प्यामध्ये अतिशय महत्वाचा ठरलेला प्रकल्प गावकऱ्यांकडून, शेतकऱ्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून सततची वाढती मागणी विचारात घेऊन ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये हा प्रकल्प मंजूर झालेला आहे. आणि अशा या प्रकल्पामध्ये आपल्या परिसरातील आपलं गाव आणि आपल्या परिसरातील गाव जवळपास आपल्या तालुक्यामधले 34 गावांची निवड झालेली. मग हा प्रकल्प का? जर योजना तिकडे पण आहे मग या प्रकल्प का आहे? परंतु या ठिकाणी आलेले जे शेतकरी आहेत वेगवेगळ्या गावातून, पंचक्रोशीतून, यांना एक साधारण माहिती असावी की काय करणार करायचंय ते त्याच्यामध्ये सविस्तर नाही, पण थोडक्यात काही महत्वाचे घटक मी या ठिकाणी सांगणार. मग पर्यावरणाला अनुकूलन काय? मग आपल्या पुढे येत आहे सर्वसाधारणपणे वृक्ष लागवड, नैसर्गिक शेती. मग आता नैसर्गिक शेती म्हणजे काय? हा जो संकल्प आहे, संकल्पना आहे, ही आपण समजून घेतलेली नाही. पूर्वी आपण सेंद्रिय शेती ऐकत होतो. सेंद्रिय शेती म्हणजे फक्त आपण शेणखत आणि पालापाचोळा एवढंच आपल्याला समजत होतं. शेवटी सेंद्रिय शेतीच्या साठी कंपन्यांनी उत्पादन सुरू केले, ती विकायला लागली, पुन्हा शेती खर्चामध्ये यायला लागली. पुन्हा जैविक शेती सुरू झाली. जैविक शेतीचं पण ते, मग जैविक शेतीमध्ये आम्ही जेवढं बघितलं तेवढं जैविक शेती, जैविक NPK पाहिलं, मग जैविक शेती. परंतु कन्सेप्ट आम्ही समजून घेतला नाही आणि पुन्हा ते जैविक उत्पादन सुरू करणाऱ्या कंपन्या बाजारात आल्या, पुन्हा लोक खर्च वाढायला लागले. आणि म्हणून आता शेवटचं म्हणजे आणि अंतिम सत्य म्हणजे नैसर्गिक शेती. आणि ह्या नैसर्गिक शेतीचं मॉडेल म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. त्याच्यामध्ये जे काही घटक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहेत, त्यामध्ये योजना आहेत, हा घटक आहे, विविध प्रकारच्या योजना, वैयक्तिक योजना, समूहाच्या योजना, नंतर शेत विकासाच्या योजना म्हणजे मृद आणि जलसंधारणाच्या योजना, ते काही घटक आहेत.
आणि त्याच्यानंतर पर्यावरणपूरक शेती पद्धती. मग आता पर्यावरणपूरक शेती पद्धतीमध्ये आपल्याला जावं लागेल सरी वरंबा पद्धती, शून्य मशागत शेती पद्धती. शून्य मशागत म्हणजे काय? आता आम्ही बोलल्यानंतर तुम्ही जेवढं ऐकणार तेवढंच तुम्ही समजणार. शून्य मशागत म्हणजे एवढं. तर शून्य मशागत हा कन्सेप्ट तसा पूर्ण एक दिवस तुम्हाला सेशन ठेवावं लागेल आणि तेव्हा तुम्हाला पूर्ण कळेल शून्य मशागत म्हणजे काय. आपण पण 20-25 वर्षाच्या अगोदरच बघा की पूर्वी जर तृणधान्य प्रकारची पिकं जर असतील तर त्यावेळेस आपण नांगरट करत नव्हतो. ज्या ठिकाणी सोटमूळ पिकाची उत्पादन आपण घेत होतो, म्हणजे कापूस असेल किंवा कापसासारखी इतर सोटमूळ ज्याची जमीन खोलवर जातात, ती पीक घ्यायचं असेल तर आपण नांगरटी करत होतो. आणि दरवर्षी एक वर्ष आड आपण नांगरटी करत होतो. दरवर्षी पूर्ण जमीन नांगरत नव्हतो. 2 एकर पैकी 1 एकर इकडे या वर्षी नांगरली तर पुढच्या वर्षी त्याला विश्रांती द्यायची आणि दुसरी जमीन आपण नांगरायची. जिथं नांगरली तिथं सोटमूळ पीक पद्धती आणि जिथं नांगरली नाही त्या ठिकाणी तंतुमुळे जे पिकाचे आहे त्याला तृणधान्य म्हणतो आपण, ती पीक पद्धती आपण अवलंबत होतो. आणि हे करण्यामागचा उद्देश पण हा पर्यावरण पूरक आहे. या पर्यावरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात कार्बनचं उत्सर्जन होत आहे आणि ते कार्बनचं उत्सर्जन कशातून होत आहे, तर आपण म्हणतोय कंपन्या, ज्या काही कंपन्या त्यांचा धूर सोडतात, वाहनं त्यांचा जे इंधन जळतं त्याच्यामधून जे प्रदूषण होतं त्यातून कार्बन, पण त्याच्याही पेक्षा जास्त कार्बन हा शेतीतून निघतोय खूप मोठ्या प्रमाणात. जेव्हा आपण नांगरटी करतोय, वखरटी करतोय किंवा यंत्र सामुग्रीने आपण शेती दरवेळेस मशागत करतो. पूर्वी 2-3 वर्षातून होणारी मशागत आता वर्षातून 2 ते 3 वेळा यंत्रामुळे शक्य झालेली आहे. आणि यामुळे पण आपल्याला तिथंच ठेवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तो कार्बन बाहेर येऊ द्यायचा नाही. आणि मग कार्बन येऊ द्यायचा नसेल तर मग आपल्याला कमीत कमी मशागत करावं लागेल आणि मग हळूहळू झिरो मशागत पद्धतीकडे जावं लागेल. म्हणजे कार्बन हे एक महत्वाचा स्रोत आहे की जे कार्बन असल्याशिवाय तुम्हाला इतर अन्नद्रव्ये पचवता येणार नाही. कर्ब आपल्याला असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला जे काही वेगवेगळ्या प्रकारचे आपण खतं पण देणार आहोत, मग ते खतं पण आपल्याला पचवून घ्यायचे असेल तर मग त्याला कर्बाचं प्रमाण असणं गरजेचं आहे. आपल्याकडे ते प्रमाण जर नसेल तर दिलेले खतं सुद्धा काही उपयोगाचे नाही.
आणि म्हणून दिवसेंदिवस आपण जरी मोठ्या प्रमाणामध्ये मशागत करत असलो, खर्च करत असलो आणि फवारण्या करत असलो, उत्पादनामध्ये तेवढ्या प्रमाणात वाढ होत नाही. त्याचं महत्वाचं कारण की सातत्याने आपण जे काही वापर करत गेलेलो आहे, खताचा वापर करत गेलो आहे, रासायनिक कीटकनाशकांचा वापर करत गेलो आहे, पर्यावरणामध्ये जे मित्र किडे, मित्र बुरशी आहे यांचा नायनाट झालेला आहे, जे मित्र जीवाणू आहेत जे जमिनीमध्ये असतात त्यांचा नायनाट झालेला आहे आणि मग ते पुनरुज्जीवित करायचे आहे आणि ते पुनरुज्जीवित करण्यासाठी हा प्रकल्प आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये फार महत्वाचा घटक आहे शून्य मशागत पद्धती. आणि मग शून्य मशागत पद्धतीचं गमक थोडक्यात आहे की सरीवरंबा. आता याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण सरीवरंबा पद्धती ऐकलेल्या आहेत. हे तंत्रज्ञान अतिशय महत्वाचं आहे. ऐकायला तुम्हाला वाटत असेल की सरीवरंबा तर नेहमी ऐकतो आम्ही, पण आम्ही काय ऐकला, जसं चार आंधळे असतात भाऊ, त्या आंधळ्यांना सांगितलं जातं की तुमच्या पुढे हत्ती ठेवलेला आहे, या हत्ती कसा दिसतो तुम्ही त्याला आजमावून बघा. पहिला आंधळा जातो, तो शेपटीला हात लावतो आणि येऊन सांगतो हत्ती हा दोराखंडासारखा आहे. दुसरा आंधळा जातो, तो त्याच्या पायाला हात लावतो आणि येऊन मग तो सांगतो की हत्ती हा खांबासारखा आहे. तिसरा आंधळा जातो, त्या पोटाला हात लावतो आणि हा हत्ती भिंतीसारखा आहे. चौथा आंधळा जातो आणि तो कानाला हात लावतो आणि हत्ती कसा आहे, तो हत्ती सुपड्यासारखा आहे, सुपासारखा. म्हणजे जे बघितलं, जे आजमावलं तेवढंच त्याने सांगितलं, बाकीचं त्याने सांगितलं नाही. आणि म्हणून तसं आमचं शेतीमधलं तंत्रज्ञान आहे. जेवढं आम्ही बघितलं, जेवढं ऐकलं किंवा जेवढं जेवढं करतो तेवढंच आम्ही सीमित ठरतो आणि बाकी सगळे वेळे आम्ही तेवढे शहाणे आणि शेत मात्र बरोबर. आणि म्हणून सरीवरंबा पद्धत एक मिनिट सांगायला हरकत नाही की जसं पीक तशी याच्यामध्ये सुद्धा बदल होतो. तुम्ही कोणतं पीक घेणार त्या पिकावर या सरी वरंब्याची लांबी रुंदी खोली अवलंबून असते. तुमची जमीन कशी आहे त्याच्यावर सरी वरंब्याची लांबी रुंदी खोली अवलंबून असते. तुम्ही कोणत्या प्रकारचं पाण्याची सुविधा आहे, किती पाणी तुमच्याकडे उपलब्ध आहे, याच्यावर सुद्धा सरी वरंब्याची लांबी रुंदी खोली अवलंबून असते.
आम्हाला सांगितलं की साधारण 2 फुटाचा बेड पाहिजे उंच वरंबा, म्हणून आम्ही 2 फुटाचाच करत राहणार, तसं नाही. आपण कोणतं पीक घेणार त्याच्यानुसार त्या बेडची हाईट राहील. जर आम्ही भाजीपाला पिकं घेतलंय तर भाजीपाला पिकामध्ये खोल बेड सिस्टीम मध्ये पण बेड सिस्टीम करता येते. आजूबाजूला चर आणि मध्ये वाफा, आपण तो वाफा करतो, पण तीच गादी वाफा करायची तर फक्त 4-6 इंचाचाच गादी वाफा करावा लागेल मेथी कोथिंबीरसाठी. एक उदाहरण मी थोडं देणार आहे तुम्हाला. जर तुम्हाला कंदवर्गीय पिकं घ्यायची असतील, बटाटा आहे, कांदा आहे, कांदा आणि बटाटा कंदवर्गीयमध्ये पण 2 प्रकार आहे. मुळा, सोटमूळ सारखा मुळा आहे, नंतर गाजर आहेत. तर याच्यामध्ये दोघांमध्ये कंदमुळं आहे, परंतु जो मुळं कमी आहे त्याला साधारण कांद्यासाठी 1 फुटापर्यंत बेड तुमचा चालून जाईल. पण तेच बटाट्यासाठी तुम्हाला 1.5-2 फुटाचा वरंबा पाहिजे. पण तुम्ही गाजर आणि मुळ्यासाठी जर गेलात तर त्याच्यामध्ये 2 फुटाचा तुम्हाला वरंबा पाहिजे. त्याच्यानंतर सोटमूळ पद्धतीमध्ये जर तुम्ही गेलात, तूर आणि कापूस, तुम्ही कापूस आता सगळ्या पिकांना जवळपास आता वरंबा करण्याची गरज आहे, कारण जमिनी तुमच्या हार्ड झालेल्या आहेत, जमिनी आपल्याला हलवायची नाही. वरंबा का करायची तुम्हाला नंतर सांगतोच. फळबाग जर असेल तर तुमचा वरंबा हा परमनंट वरंबा पाहिजे आणि तो 4-5 फुटापर्यंत पाहिजे. 4 फुटापर्यंत तरी वरंबा करता येतो. मग 3 फुटापासून 4 फुटापर्यंत कोणतं पीक घेणार त्याच्यानुसार वरंबा पाहिजे, त्यानुसार एकदा ते केल्यानंतर पुन्हा पुन्हा ते मशीन जमीन तुम्हाला ढवळाढवळ करायची आवश्यकता नाही. म्हणजे तिथं कुठल्याही प्रकारची पुन्हा मशागत नाही, शून्य मशागत. शून्य मशागत शक्य नाही सध्या, पण कमीत कमी मशागत, मिनिमम टिलेज आपण करू शकतो. मी स्वतः माझ्या 11 एकराच्या जमिनीमध्ये हे केलेलं आहे, फळबाग आहे आणि साधारण खांद्यापर्यंत किंवा डोक्यापर्यंत एवढे चर खोल पोकल्यांच्या साहाय्याने आपण केले आणि ते वरंबे काढले. 2017 पासून आज तागायत त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बैलचलित किंवा यंत्रचलित अवजार कुठलं त्याच्यामध्ये घातलेलं नाही आणि जमिनीची सुपीकता वाढलेली आहे, कमी नाही झाली, वाढलेली. आता सततच्या ऑपरेशनमुळे काय होतं, साहेबांनी सांगितलं तंतूमुळे आपल्याला झिरो मशागत काय फायद्याची आहे. तर झिरो मशागत मध्ये हे महत्वाचं आहे की तंतूमुळे जेव्हा आपण याच्यामध्ये शेतात जातो, शेतात गेल्यानंतर वापसा कंडिशनला असले तर पाय थोडा अलगद जाणार का नाही जमिनीत, थोडासा एक अर्धा इंच पाव इंच जमिनीमध्ये आपला पाय रुतणार, बैलाचा पाय रुतणार किंवा अवजार त्याच्याने रुतणार आणि त्याच्याने ते तंतुमुळे डिस्टर्ब राहणार. तंतुमुळे एकदा डिस्टर्ब झाली की ते डेव्हलप व्हायला 15-20 दिवस लागणार आणि तेवढे 15-20 दिवस ते पीक मागे जाणार किंवा त्याच्या अतिरिक्त अन्नद्रव्यावर परिणाम होऊन त्या अन्नद्रव्य शोषण घ्यायला त्याचा बाधा निर्माण होते. आणि म्हणून आपण या रुंद सरीवरंबा पद्धतीमध्ये या गोष्टी करणं गरजेचे आहे. सरीवरंबा पद्धतीने शेती करण्याची आवश्यकता आहे आणि हळूहळू पुढे जाऊन आपण त्याच्यामध्ये मिनिमम टिलेज, मिनिमम टिलेज करता करता त्याच्यामध्ये शून्य मशागत पद्धतीकडे आपल्याला या पद्धतीने जाता येईल. म्हणजे अजिबात ऑपरेशन करायचं नाही, परंतु कमीत कमी ऑपरेशन तुम्हाला करता येईल. मी या ठिकाणी खात्रीनं सांगेल, जर एखाद्याकडे 2 एकर जमीन असेल तर तुम्ही येत्या हंगामामध्ये कापूस पीक लावायचं आहे तर तुम्ही बेड सिस्टीमने अर्धा लावा आणि सपाट तुमच्या नेहमीच्या पद्धतीने अर्धा लावा. उत्पादनामध्ये काय बदल होतो ते बघा. खताची मात्रा द्यायची आहे, तुम्ही 100% माती परीक्षणाशिवाय ते करूच नका, खत देऊच नका, नाहीतर न दिलेले बरे. अंदाजे खत देऊ नका. आपल्याला आजार पण येतं, अंदाजे गोळ्या घेतल्या कॅन्सरला निमंत्रण जातं कालांतराने. तीच प्रकार त्या जमिनीचा भोवती घडतोय. स्वतःला आजारपण आल्यानंतर आपण ICU मध्ये जातो, स्वतःचा जीव वाचवतो आणि ते जमिनीचा जीव वाचवण्यासाठी आपण कधी प्रयत्न करणार? ज्या दिवशी जमीन पूर्ण मृत होईल त्या दिवशी आपल्यासारखे लोक या ठिकाणी शिल्लक राहणार. आणि म्हणून आपल्यालाही जिवंत ठेवायचंय आणि कृषी संस्कृती जिवंत ठेवायची, पुढच्या पिढ्यांना जिवंत जमीन द्यायची असेल तर आपल्याला आता नैसर्गिक शेतीकडे जाण्याची काळाची गरज आहे. नैसर्गिक शेतीमध्ये उत्पादन घटत नाही. लोकांचा फार मोठा गैरसमज आहे की नैसर्गिक शेतीमध्ये उत्पादन घटतं, अजिबात घटत नाही. सुरुवातीला तुमच्या जमिनीमध्ये झालेल्या जीवाणूंची संख्या कमी झालेली असेल, ती वाढवण्यासाठी काही दिवस तुम्हाला प्रयत्न करावा लागणार आहे आणि ती जीवाणू पूर्ण वाढ झाल्यानंतर पुन्हा जमीन पूर्ववत होणार आहे. जर मग पूर्वीच्या आणि आताच्या याच्यामध्ये तुम्ही जमीन पाहिलेली आहे, मग उत्पन्न का वाढले? मी नेहमी सांगतो, उत्पन्न वाढण्याचं एकमेव कारण आहे की आमचा हायब्रिडायझेशन कार्यक्रम, ज्यामध्ये ज्या सुधारित जाती आलेल्या आहेत पिकांच्या, कमी कालावधीच्या जाती आलेल्या आहेत, एका वर्षात 2 पिकं 3 पिकं आम्ही घेतोय आणि त्यामुळे आमचं उत्पादन वाढलं. खतामुळे नाही, खत व्यवस्थापन जे आहे नैसर्गिकरित्या सुद्धा करता येतं.
रासायनिक पद्धतीने जर केलं तर तुम्हाला मोजमापन करावं लागतं आणि नैसर्गिक पद्धतीने केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी मोजमाप करण्याची आवश्यकता नाही. तर अशा पद्धतीने सरीवरंबा पद्धतीने आपल्याला जाण्याची गरज आहे. बोलण्यासारखं खूप आहे, बाकी योजना आहेत. आता आपल्याकडे PM किसान योजना, आता आपल्यापैकी काही लोकांना हप्ते मिळत असतील, काही लोकांना हप्ते मिळत नसतील, किंवा आपले जे शेतकरी आहेत, आपले मित्र परिवार आहेत, त्यांना काही समस्या असेल तर त्यांना आपण PM किसान मध्ये सांगा की ज्या ठिकाणी दोन तीन गोष्टी अडचणीच्या आहेत की तुमचे eKYC झाली नाही, ते बँकेत जाऊन तुम्ही eKYC करून घ्या किंवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा. जर तुम्हाला आधार सीडिंग जर झालं नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन ते करून घ्यायचं आहे. तुमची लँड सीडिंग झाली नसेल तर तुम्हाला तलाठी आपल्याला भेटून ते काम करून घ्यायचं आहे आणि जेणेकरून तुमचे ते काम पूर्ण होईल. काही लोकांना नवीन लाभार्थी नोंदणी करायची असेल, त्यामध्ये कागदपत्र आहे, ते कागदपत्र आहे सातबारा उतारा, खाते उतारा, बँकेचं पासबुक आणि पती पत्नी यांचे आधार, अविवाहित मुलं असेल त्याचेही आधार आणि फेरफार नोंदी, शेतकरी असल्याचे 2019च्या अगोदर शेती असल्याचा पुरावा त्यामध्ये दिसला पाहिजे, अशा दृष्टिकोनातून कागदपत्र आपल्याला द्यायची आहे. आपण नव्याने ऐकतोय ॲग्रीस्टॅक प्रकल्प. ॲग्रीस्टॅक प्रकल्प म्हणजे काय? जसं आपण सर्व शेतकऱ्यांसाठी, सर्व नागरिकांसाठी आधार क्रमांक आपल्याला मिळालेला आहे, आधार कार्ड मिळालेलं आहे, तसंच जमिनीचा आधार कार्ड म्हणजे फार्मर रजिस्ट्री आणि फार्मर रजिस्ट्रीसाठी हा ॲग्रीस्टॅक प्रकल्प. मग याच्यातून साध्य काय होणार आहे की जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या विविध केंद्राच्या आणि राज्याच्या जे योजना आहेत त्या योजना मिळण्यासाठी आपल्याला या आधार कार्डची म्हणजे जमिनीचा जो आधार कार्ड मिळणार आहे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. पीक विमा काढण्यासाठी सुलभता येणार आहे, योजना मिळण्यासाठी सुलभता येणार आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचे कागदपत्र जमिनीचे घ्यायचे असतील तर तुम्हाला प्रत्येक वेळेस सुविधा केंद्रावर सुद्धा जाण्याची गरज पडणार नाही, तर तुम्हाला त्या आधार नंबर एंटर केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला त्याची सुविधा मिळेल. तुम्हाला ओळख म्हणून सुद्धा या फार्मर रजिस्ट्रीचा उपयोग होणार आहे, पीक विम्यासाठी होणार आहे, PM किसान योजनेसाठी होणार आहे. तुमच्या माहिती एक प्रकारे फार्मर रजिस्ट्री म्हणजे तुमचं फार्मर हिस्ट्री त्याच्यामध्ये तयार होईल, शेतकऱ्याचा इतिहास त्याच्यामध्ये तयार होईल आणि त्या पद्धतीने हा सर्वांग सर्व दृष्टीने असा उपयुक्त असा हा नंबर आपल्याला मिळणार आहे. आता बऱ्याच योजना मिळण्यासाठी त्याचे अट पण घातली जाणार आहे आणि म्हणून आपण मित्रांनो ज्या लोकांनी अद्यापर्यंत ॲग्रीस्टॅकमध्ये फार्मर रजिस्ट्रेशन नोंदवली नसेल त्यांनी तत्परतेने आपल्या नजीकच्या ई सेवा केंद्रावर, सुविधा केंद्रावर जायचं आहे आणि त्या ठिकाणी नोंदणी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प सविस्तर बघितलेलाच आहे. mahadbt वरच्या इतर योजना आपले उमेश पाटील साहेब ते सांगतीलच, परंतु या हवामान अनुकूल शेती पद्धतीमध्ये ज्या pocraमध्ये किंवा आपण त्याला नानाजी देशमुख कृषी संजीवनी, आता यापुढे त्याला pocra न म्हणता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असंच नाव म्हणायचं. ज्या नानाजी देशमुख साहेबांच्यामुळे आपल्या कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे, त्यांचं योगदान आहे आणि त्याच्या नावाने हा प्रकल्प हा सुरू केलेला आहे. आणि म्हणून आपण लोकांनी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असंच त्याचं नाव यापुढे घ्यायचं आहे. इतर बारीक योजना ज्या आहेत त्यातल्या छोटे छोटे घटक आहेत, या काळाच्या ओघामध्ये वेळोवेळी याच्यामध्ये प्रशिक्षण घेतले जातील, त्यामध्ये आपलं सांगितलं जाईल. ज्या ज्या गावचे कृषी म्हणजे ग्राम कृषी समितीचे सदस्य या ठिकाणी असतील त्यांचे थोड्या दिवसात आपले मधुभाऊने सांगितलेलं आहे की एक सर्वांचे आपल्याला आमदार महोदयाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रशिक्षण घ्यायचं आहे, तर त्या ठिकाणी प्रशिक्षणात सगळे लोक उपस्थित राहतील अशीही मी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून आपण या झिरो मशागत पद्धतीकडे, सरी वरंबा शेती पद्धतीकडे जाण्याची काळाची गरज आहे. पीक उत्पादन वाढीचे अनेक असे काही सूत्र आहेत ते आपल्याजवळच आहे. जाता जाता पुन्हा एक सांगतो की आपण इथून पुढे, आजपर्यंत नाही परंतु इथून पुढे आपल्या शेतीचा जो जमा खर्च आहे तो लिहा, शेतीला व्यवसाय समजा. जोपर्यंत व्यवसाय समजणार नाही तोपर्यंत ती अधिक उत्पादन देणार नाही. व्यवसाय म्हटल्यानंतर अधिक काळ आपण त्या ठिकाणी राहतो. व्यवसाय न समजल्यामुळे आपण जमिनी काही तासापुरती जमीन करतोय. आज बघतोय पूर्वी किमान आपण सकाळी 7 वाजता संध्याकाळी 7 वाजता लोक शेती करायचे. आजच्या घडीला जर बघितलं 3 तासावर शेती करताय लोक. 3 तास, 3 तासावर जर तुम्ही काम करत असाल तर तो उद्योग होणारच नाही आणि तो नफ्यात येणारच नाही. तर त्यासाठी तुम्हाला 7-8 तास, 8-10 तास शेतीमध्ये गेलं पाहिजे. 4 मजुराचं काम एक कुटुंब करतो. तुमच्या सरी वरंबा जे मी मगाशी सांगितलं हे अल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी मॉडेल आहे. अल्पभूधारक शेतकरी, आपल्या 80% शेतकरी हे अल्पभूधारक आहेत आणि त्यांनी हे मॉडेल स्वीकारलं पाहिजे. त्यामध्ये निविष्ठांचा खर्च टप्प्याटप्प्याने कमी केला पाहिजे. मला एक सांगायचं विसरलो, पुन्हा 2 मिनिटं घेतो, की आपल्या नैसर्गिक शेतीला जर प्रोत्साहन द्यायचं असेल तर मग आम्ही अन्नद्रव्य द्यायचे कुठून? तर हा प्रश्न मनात राहायला नको म्हणून जैविक शेती करण्यासाठी जे काही विविध प्रोडक्ट बाजारामध्ये आणलेले आहेत त्यातले खात्रीशीर योग्य घ्यायचे, त्याच्यापेक्षा आपण अतिशय स्वस्त डॉक्टर किशन चंद्र यांचं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये एक मोठं व्याख्यान झालेलं आहे अकोटमध्ये. आपल्याकडे पण आपण घेणार आहोत. आपली जर 2-4 हजार लोकांची येण्याची तयारी असेल, आम्ही मधुभाऊंना विनंती करू या बाबतीत, त्यांनी पुढाकार जर घेतला तर या ठिकाणी आपण आपल्या तालुक्यामध्ये डॉक्टर किशन चंद्रा या ठिकाणी आणू. त्या व्यक्तीने विविध प्रकारच्या जीवाणू गाझियाबाद संशोधन केंद्रामध्ये, जैविक संशोधन केंद्र गाझियाबाद या ठिकाणी ते कार्यरत असताना खूप मोठं असं संशोधन केलं. या संशोधनामधून त्याने अत्यल्प खर्चामध्ये असे विविध प्रकारचे जीवाणू तयार करून उपलब्ध केलेले आहेत. पूर्वी ते 20 रुपयाला बॉटल द्यायचे, 30 रुपयाला बॉटल द्यायचे, पण ते शासन सबसिडी त्यांचं ते बंद पडलेलं आहे. त्यांनी तो आता प्रायव्हेटली तो प्रकल्प सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 300 रुपयाची बॉटल आहे, 150 रुपयाची बॉटल आहे. एकदा ती बॉटल आणल्यानंतर आपल्याला ते विरजन घरच्या घरी तयार करता येतं. जसं दही आपण घरच्या घरी एकदा विरजन आणल्यानंतर पुन्हा विरजन आणत नाही, घरच्या घरी दही करतो, त्या पद्धतीने या विरजनाच्या माध्यमातून आपल्याला ते जीवाणू 5-7 दिवसामध्ये ते तयार होतं. त्याच्यामध्ये विविध प्रकारची खतं पण तयार करता येतात. अधिक माहितीसाठी तुम्हाला युट्यूब चॅनल आहे, ते युट्यूबवर जाऊन डॉक्टर किशन चंद्राचं नाव जर तुम्ही टाकलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळेल. आणि त्याचबरोबर युट्यूबवर तुम्हाला शून्य मशागत शेती पद्धती ह्या सुद्धा जर तुम्ही जर गेलं त्या वेगवेगळ्या शेती पद्धती त्यामध्ये मिळतील. त्यात विद्यापीठाने प्रसारित केलेल्या पद्धती तंत्रज्ञान, त्यात काही शेतकऱ्यांनी प्रसारित केलेलं तंत्रज्ञान, कृषी विज्ञान केंद्राने प्रसारित केलेलं तंत्रज्ञान, असं वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान त्या ठिकाणी उपलब्ध होईल. सांगण्यासारखं खूप आहे, वेळ थोडा आहे. पुन्हा एक सांगेल की आपण या निमित्ताने आपल्याला फार्मर प्रोड्युसर कंपनी पण तयार करायची आहे. पहिल्यांदा एक 10-10, 20-20 लोकांचे गट तयार करा, ज्यांच्याशी आपलं जमतं, त्यांचे विचार सारखे आहेत, उत्पादन सारखे आहेत, अशा लोकांचे गट तयार करा. मग ह्या सगळ्या गटांचे मिळून आपण एक कंपनी तयार करू आणि या कंपनीच्या माध्यमातून जसं सह्याद्री ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी नाशिकला आहे, त्या ठिकाणी एक व्हिजिट करता येईल. आपल्या परिसरात वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग आहेत, आपण एकमेकांचे प्रयोग बघितले पाहिजे आणि त्याप्रमाणे शेती केली पाहिजे. मित्र, वेळ खूप झालेला आहे. मान्यवर या ठिकाणी बोलणार आहे, इतर तंत्रज्ञ या ठिकाणी माहिती देणार आहेत. मी या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय.